आमी प्रिंट मिडिया आनी इलेक्ट्रॉनीक मिडिया जे आसा पेडणेचे, तेंचे देव बरें करूं म्हणटा. पेडणे police स्टेशनाचेर आमी येयल्लें कारण की पेडण्या नॅशनल हायवे जो पत्रादेवीच्यान जो आमचो पर्वरी पासून जो सबंद गोंयांतसून जो वयता त्या रस्त्याचे थोडो भाग MVR कंपनीक दिल्लो आसा. MVR ते कंपनीचें काम आमी कितके दीस जाले सांगता, काम बरें करिना. गव्हर्मेंट ऑफ goa तेजेर सिरियस कांयच घेना. कित्याक लागून घेना तर तांचो हो जावूय आसा BJPचो, तेंचो घरचो मनीस आसा. ताका लागून जे पयशे कमिशन जे आसा न्हय ते कमिशन कोणाक मेळटा आमकां प्रश्न पडटा हेजेरसून खंयचो खबर आसा. इतलें सांगून आयज पयर जे काम जे दरड कोसळिल्ली ती रिटेनिंग वॉल जी बांदिल्ली जी पद्दत जी आसा, जे इंजिनियर जे गव्हर्मेंटा कडेन आहा, जे कन्सल्टंट जे गव्हर्मेंट एपॉयंट जे करता तांकां सरकार पयशे दिता, तो कशे दिता, कित्याक लागून दिता. जर कन्सल्टंट जर तेंचे कडेन आहा तर खरोखरच तो कन्सल्टंट तेजे कडेन खरोखरच कन्सल्ट करपाची तेजी शक्ती आसा, तेजे कडेन कितें डॉक्युमेंट आसा, खरोच शिकलेलो आहा का शिकोंक ना. इंजिनियर जे PWचे आमचे आसा ते शिकलेले आहा का शिकलेले ना. आनी गोंयचो डायनेमीक चीफ मिनिस्टर जो म्हणटा आयज गोंय हे लुबाडून खाता अशें तरी आमकां दिसता. तेजे कडेन PW minister जर दिला जर तेका ह्या कामा बद्दल ही खबर आसा, काम कशें करून घेवपाची खबर आसा, हो मोठो प्रश्न पडटा. जर PW मिनिस्टराकूच जर खबर ना, जे इंजिनियर आहा तांकांय खबर ना कशें काम करून घेवपाचें. आनी ते बी दुसरी गजाल म्हणटा ते कन्सल्टंट जो आहा तेकाय खबर ना. हे कित्याक लागून म्हणटा हांव पेडण्यान रावन आमचे पेडणे मतदारसंघातले भाव प्रत्येक गोंयकारांक खबर आसा पेडणेचे जे आमचे गवंडी जे मिशन जे मेशिनरी जे काम करतात, जे गवंडीपणान जे काम करतात, बरें जे काम करतात, हे पेडण्या म्हलान पेडण्या तालुक्यान एक अख्ख्या गोंयकारांक खबर आहा बरें काम करपी आहा म्हणून. तांकां शिकनासतना इतलें जर बरें पेडणे म्हलान जे आमचे पेडणेकार जे बरें जे काम करता तांकां जर सुद्दां काम जर दिल्लें हे काम खणपाचें, रिटर्निंग वॉल बांदपाचें, हेज्या पेक्षा 100 पटीन बरें काम करतले आनी गव्हर्मेंटाचे पयशे कारणा शिवाय पिड्ड्यार जावचे नासले. पूण हें हांव कित्याक लागून म्हणटा खबर आसा की गव्हर्मेंट ऑफ goa हो खरोखरच सिरियस ना. फाटल्या दिसांनी पोरस कडेन जे विलेज जे आसा नॅशनल हायवेचेर एक रिटर्निंग वॉल तशीच पडलेली 2.5 वर्सां पयलीं, तेन्ना PW minister बाब पावसकर आसलो, दीपक पावसकर आसलो आनी बाबू आजगांवकर तेन्ना हांगा MLA आसलो, तेन्ना थंय येयल्ले. तेन्ना आमी तांकां सांगलेलें की हे कॉन्ट्रॅक्टराचेर MVR कंपनीचेर तुमी FIR करा म्हणून. परत तीच गत जाली, परत पयर तशीच पडली 22 तारखेक वॉल रिटर्निंग पडली आनी कोण तरी मरता मरता बाबडो देवाचे कृपेन, भगवतीच्या कृपेन आनी हांगाले देवाच्या कृपेन ती वाचली, कित्याक हांगाले देव आसा म्हणून. पूण हांगालो सरकार हो बरो ना.
आमी हे कित्याक लागून म्हणटा खबर आसा की कामाची पद्दत जी आसा MVR कंपनीची, जी तेंच्यांनी रिटेनिंग जी वॉल बांदलेली आसा आनी जे लोक दोंगर जो कट केलेलो आसा तो 90 डिग्री एंगलान कट केलेलो आसा. म्हाका सांगपा, स्ट्रेट जेन्ना तुमी कट करता तेका कॉन्टूर टायप जो दोंगर कसो कट करता हे इंजिनियराक जर खबर ना, ते दिसा जो सायडी जर इंजिनियर जो आसा तो एरोगंटली कितें हेजो तूं आमकां डिफरन्सीस सांग. हो शब्द प्रोटेक्शन वॉल हो ह्या इंजिनियरींग वर्डान आसा का म्हणून. जर तो इंजिनियर तसो जर उलयता, आमी हे आमचे पद्दतीन बरें काम करता म्हणून, एक दीस तूं थंय कित्याक लागून दिसना? तुजो इंजिनियर थंय ज्युनियर इंजिनियर दिसना, सुपरवायजर तुजे दिसना आनी एक्झिक्युटीव इंजिनियर दिसना आनी चीफ इंजिनियर दिसना. हेंकां म्हयन्याच्या म्हयन्याक पगार हो गव्हर्मेंट ऑफ goa कडसून घेता तर तांकां गव्हर्मेंट हो पगार कित्याक लागून दिता? हे आमी bjpच्या सरकारांतले जे जाणकार जे आसा, जे मिनिस्टर जे आसा, तांकां आमी हो प्रश्न करता. आमी आयज police स्टेशनाचेर येयल्ले हांगा आयज सांगपाक की ह्या MVR कंपनीचेर आनी PWD engineer आहा तेंचेर FIR कर म्हणून. कित्याक लागून FIR कर म्हणटा खबर आसा? ताका टॅक्स पेयराच्या पयशांसून म्हयन्याच्या म्हयन्याक हांकां पगार दिता आमी. आनी आमी हांगा police स्टेशनाचेर येयला जाल्यार PI हांगा ना आनी खंय तरी गेला म्हणटात ते. ताका हांगा पळय खंयच्या डिपार्टमेंटान जर आमी जर गव्हर्मेंट ऑफ गोवाचे गेले, कोणूच गव्हर्मेंटाच्या जाग्यार नासता मनीस. एसेंब्ली चालू काय पासून जावंक ना. ताका लागून हे इंजिनियर खंय वयतात, हे आमचे PI खंय वयतात हे कळना आमकां. ते डायरी मारतात ते आनी खंय तरी गेले म्हणटात, कोर्टाक गेले म्हणटा. हे गव्हर्मेंटाक हांव कित्याक लागून सांगता, गव्हर्मेंट ऑफ गोवान अख्ख्या गोंयान हीच भानगड जाल्लेली आसा. हांगा आतां police PI ना, म्हाका खबर ना खंय गेला तो, आतां कोर्टाक गेला म्हणून सांगतले ते. आमी जेन्ना FIR करपाक मुद्दम येयलेले, FIR आमचो डिमांड आसा MVR company गोंयचे चीफ मिनिस्टरा कडेन, PWD ministry जे आसा ताका हांव रिक्वेस्ट करता आयज ह्या कंपनीचेर जर तूं FIR जर केली आनी PWDची FIR जर केली जाल्यार हांगा तूं कास्ताचो मनीस म्हणून सांगता, गोंयकार गोंयकार म्हणटा हांव. कित्याक लागून तुका म्हणटा, PWD minister जो आसा न्हू आयज, तेणी इन्स्ट्रक्शन दिवंक जाय की ह्या MVR कंपनीचेर फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट कर की हेजेर हे काम हे लापरवाहीन कशें करता का म्हणून. कित्याक लागून गोंयचो टॅक्स पेयरांचो पयसो ते दिसा तूं 8,000 कोटी मागपाक गेल्लो निर्मला सीतारामना कडेन, कित्याक लागून गेल्ले अशें वेस्ट करपाक का म्हणून हे तुका हांव विचारता. कित्याक लागून आयज पासून रस्त्याचे तुमी काम जे पळयतात, रस्त्याची लेवल जी पळयतात, क्वॉलिटी जी पळयतात, एकदम थर्ड क्लास क्वॉलिटी काम केलेलें आसा. कित्याक लागून खबर ना. काम सोंपच्या पयलीं तेंचें बील थंय रातचें रेडी आसता. पळयत जाल्यार कॉन्ट्रॅक्टर थंय पेमेंटाक बसलो आहा. तुमी बारीक चॅक करा वचोन हे कॉन्ट्रॅक्टर पेमेंट कसो मेळटा तो पेमेंट रेडी आसता. हे PWD engineer जे आसात न्हू ते म्हयन्याच्या म्हयन्याक जर तांकां पगार दिता जाल्यार PWD मिनिस्टराक हांवें सायडीचें कित्याक लागून दिसना कामाची पद्दत जे काम रिका रेनफोर्स सिमेंट RCC म्हणटा ती रेनफोर्स सिमेंट कॉन्क्रीट जे आसा, लोखणाची जाळी कितले स्पेसिंगान हे बांदतात, लोखण कितले यूज करतात, ती रिटेनिंग वॉलाक हेंच्यांनी खरोखर लोखण घातला काय घालूंक ना, कितले घातला, एज पर डिजायन घातला तर सिमेंटाचो प्रोपोर्शन कितें आसता, सिमेंटाचो प्रोपोर्शन जो आसता हो कसो आसता, 1:2:6 आहा काय चडटा, 1:2 एक सिमेंटाची कायल, 2 3 3 खडी आनी रेंव कितली आहा ती. हांव रेंव काय यूज करिना म्हणटकूच गव्हर्मेंट ऑफ goa आयज खरोखरच गोंयच्या जनतेक लागून काम करतात काय एक कॉन्ट्रॅक्टराक लागून काम करता? ताका लागून हांव गोंयच्या सीएमा कडेन मागता की MUR कंपनीचेर ही ताबडतोब FIR जावपाक जाय आनी तेंचे कडेन हांगा police स्टेशनाचेर हाडून तांकां विचारपाक जाय की हे जे आमी तुमकां जे पयशे दिल्लेले आहा, हे गोंयकारांचे पयशे दिल्लेले आसा. हांव परत रिपीट करता की पेडणेच्या कॉन्ट्रॅक्टरांक, पेडणेच्या आमचे तुळशी बांदतात, पेडणेचे भाव आमचे कॉन्ट्रॅक्ट गोंयान जे घेतात ते इतले बरें काम करतात. हांव गोंयच्या सीएमाक सांगता पेडणेच्या लोक.
पयलीं संजय, तूं हें दिल्लेली, कंप्लेन दिल्लेली तेंचेर, तेजें कितें जाला?
अरे पेडण्या police भावा म्हज्या आनी पेडण्या police स्टेशनाचे police इन्चार्ज जे आसा हे गोंयच्या सीएमाचे तालाचेर नासता. कित्याक लागून तेंच्यांनी ते आमचे भाव जे आहा PIचेर हांव हें करिना, PIचेर कोणाचे तरी गोंयच्या सीएमाचो हें पडटा. कित्याक लागून गोंयचे सीएम हांव डिमांड करता गोंयच्या सीएमाक, हेज्या गोंयच्या जनते कडेन आनी गोंयच्या जे आमचे bjpची सरकार जे कोण पळयता तांकां डिमांड करता, हो गोंयचो सीएमाक हांगासून तुमी रिप्लेस करा, ताका काडात तुमी. हो गोंयचो सीएम हांगा उपकारना, कित्याक गोंय हो लुटून खावन वयतलो. गोंया बद्दल पळोवंक गेले जाल्यार होम मिनिस्ट्री कडेन सारकें ना. गोंयान जें कितें चालू आसा, दरोडा चालू आसा, गोंयान बलात्कार चालू आसा, गोंयान चोरी चालू आसा, होम मिनिस्ट्री तेजे कडेन सांबाळना. आयज घेवन गेल्यार PW तेणी आपणा कडेन घेतलेली आहा, PW तेजे कडेन सांबाळना, फक्त ते रेवेन्यू घेवन बसला. कित्याक लागून ताका भितरसून कमिशन मेळटा. एक एक हांव अशें कित्याक लागून म्हणटा, गोंयचे जनतेक सांगता, ओपोजिशन जे आसात आमचे, ओपोजिशन जे आसा ते स्ट्रॉंग ना म्हणून तो आयज गोंयचो सीएम असो वागता. ओपोजिशन जर स्ट्रॉंग जर आसले, ओपोजिशन जर स्ट्रॉंग जर आसले जाल्यार आयज ही पाळी आमचेर येवची नासली. आमी हेका लागून गोंयचो सीएमाचे पयलीं रेजिग्नेशन मागता आनी तेजे कडले घेवन बऱ्याशा मनशाक तरी दिवपाचें. bjpन जो कोण आहा आतां ट्रेसिंगेन जो कोण चालू आसा, जावं तो हांव नांव घेवन सांगिना तुमकां, तेका तुमी तेज्या गळ्यान माळ घाला, खंय तरी गोंय आमचें खंय तरी वाचतलें. कित्याक लागून गोंय आमच्या हातींतलें गेल्लेलें आसा. कित्याक गोंयचो सीएम आयज उदाहरण तुमकां दिता, उदाहरण बारीकशें उदाहरण दिता की अंजुना काल कितें जालां खबर आसा. अंजुना जे इन्सिडंट जाल्लो आहा, टेनंटाचें घर without permission of honourable high court किंवा खंयच्या गव्हर्मेंटाची ऑथॉरिटीचे डेमोलिशन ऑर्डर नासतना police थंयसर तांकां हाडून थंय बसयतात आनी दादागिरीन ते बाबड्याचे गोंयच्या लोकांचें घर मोडटा. ते डिपार्टमेंट कोणा कडेन आहा? होम मिनिस्ट्री गोंयच्या सीएमा कडेन आहा न्ही. आतां गोंयच्या सीएमाचे अंडर जर गोंयच्या सीएमाचे अंडर टेनंटाचेच जर तुमी पोटार हात घालतात, टेनंटाचे लोकांक, टेनंट लोकांक जर त्रास करता, टेनंटाचे विदावट परमिशन कोर्टान ऑर्डर नासतना सुद्दां ते घर मोडटा जाल्यार गोंयचे police हे गोंयच्या सीएमाचे अंडर पडटा. म्हणजे गोंयचो सीएम अनसक्सेस जाल्लो आसा. bjp कडेन मागता हेका तुमी काडात आनी दुसऱ्याक दियात, तेन्ना आमचें गोंय तरी हें जातलें म्हणून.
अपॉयंट करतात खंयच्या कामाक लागून, तें पयलीं ताजें एक प्रोसेस आसता की ताजें प्री क्वॉलिफिकेशन, म्हळ्यार बाबा तो एक तो क्वॉलिफायड आहा काय ना तें काम करपाक. आज आमी पळयतात जे कॉन्ट्रॅक्टर खंय तरी हॉटेलां चलयताले, कळ्ळें तुका, ते लोकांक कोणें तरी हाडल्यात हांगा गोंयांक.